मा धनलक्ष्मी हार्डवेअर अँड प्लायवूड, पाथरी रोड, सेलू. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. गटकळ करिअर अकॅडमी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. सेलू तालुक्यातील वालूर येथे 7 ऑगस्ट रोजी शेतातील प्लॉटमध्ये घेतलेल्या बोरवरून झालेल्या भांडणात घटनास्थळी पोलीस हजर असताना संबंधितांनी रीतसर तक्रार पोलिसांनी न घेतल्यामुळे रविवार 10 ऑगस्ट रोजी सकाळी 9:30 वाजता शेत विक्री केलेल्या महिलेस मारहाण करण्यात आली असून आरोपितांनी माणूसबळाच्या जोरावर दहशत निर्माण करून घटनास्थळी असलेल्या नवीन बोर बुजवत करण्यात आलेले तारेचे कुंपण नष्ट करत साहित्य लंपास केले आहे. ही जागा खरेदी करणाऱ्यासह महिलेस करण्यात आलेल्या मारहाण प्रकरणी रविवार 10 ऑगस्ट रोजी एका इसमासह तीन महिलावर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतची माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील वालूर येथील रहिवासी अल्ताफ अहमद कुरेशी यांनी गट क्रमांक 297मधील 14 गुंठे जमीन खुबराबी शेख बासू व 82 वर्षे राहणार वालूर यांच्या मालकीची जमीन त्यांचे अधिकृत वारसदार यांच्याकडून 20 मे 2025 रोजी खरेदी केली. या जमिनीवर अगोदर तार कुंपण आणि नंतर 7 ऑगस्ट रोजी बोर घेतला असता आरोपितांनी माणूसबळाच्या जोरावर दहशत निर्माण करून हे रोखले आणि वाद घातला, तेव्हा घटनास्थळी पोलीस दाखल झाले होते. ज्यांच्याकडून ही जमीन खरेदी केली त्यांच्यापैकी एका वारसदार महिलेस घडला प्रकार जमीन खरेदीदार करणाऱ्या अल्ताफ अहमद कुरेशी यांनी सांगितल्यानंतर रविवार 10 ऑगस्ट रोजी सकाळी 9:30 वाजता घटनास्थळी घेऊन आले, तेव्हा गोरीबी सुलेमान कुरेशी वय 50 वर्षे राहणार आष्टी तालुका परतूर यांना आरोपी यांनी त्यांचा कसलाही संबंध नसताना जागेच्या मालकीवरून हुज्जत घालत त्यांना दमदाटी करत मारहाण करण्यात आली. तेव्हा शेत खरेदीदार अल्ताफ अहमद कुरेशी मध्ये पडले असता त्यांनाही धक्काबुक्की करत शिवीगाळ करण्यात आली.
आरोपितांनी उभयतासोबत भांडण करत या ठिकाणी घेतलेला बोर आणि लावण्यात आलेले तारेचे कुंपण सुमारे 1 लाख रुपयाचे नुकसान केले आहे. दरम्यान या शेत गट क्रमांक 297 अ क्षेत्रफळ 14 गुंठे जमिनीच्या मूळ मालक खुबराबी शेख बासू राहणार वालूर यांची मुलगी गोरीबी सुलेमान कुरेशी वय 50 वर्ष राहणार आष्टी यांनी करण्यात आलेल्या मारहाण प्रकरणी त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आजिम कालू कुरेशी, निलोफर नाजिम कुरेशी, नसरीन रोफ कुरेशी, जिबून फारुख कुरेशी यांच्यावर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान शेत खरेदी आणि मालकीवरून निर्माण झालेल्या या प्रकरणी उभयतातील जागा खरेदीदाराने भांडणे झाल्यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्याकडे लेखी तक्रार केली होती, परंतु त्या तक्रारीची देखील वेळीच दखल न घेण्यात आल्यामुळे आजचा प्रसंग उद्भवला आहे. स्वर्गीय प्रभाकर पाथरकर यांचे Garwa bar and restaurant, Selu road, Walur, proprietor MP Patharkar, Walur. महिलांच्या पसंतीचे नारायणी मॅचिंग सेंटर, मोंढा, सेलू.